अक्कलकुवा पोलिसांनी गुजरात राज्यातून येणारा 45 लाखांचा गुटखा केला जप्त. महाराष्ट्र राज्यात बंदी असलेल्या सुगंधी तंबाखू व गुटखा गुजरात राज्यातून महाराष्ट्रात येत असताना अक्कलकुवा पोलिसांनी कारवाई करीत 45 लाखांचा गुटखा जप्त केला आहे. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर गुटख्याने भरलेला आयशर टेम्पो येत असल्याची गुप्त माहिती अक्कलकुवा पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी सापळा रचत ही कारवाई केली आहे. नंदुरबार जिल्हा महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती भागात असल्याने गुटखा, पान मसाला व सुगंधित तंबाखू मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे. अक्कलकुवा पोलिसांनी आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास कारवाईत एकूण 45 लाखांचा गुटखा पकडला. अक्कलकुवा पोलिसांनी ही कारवाई गव्हाली नाका ते खापर दरम्यान करण्यात आली आहे. नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रावण दत्त, पोलीस उपअधीक्षक निलेश तांबे, पोलीस उपविभागीय अधिकारी सदाशिव वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक बुधवंत, हवालदार किशोर वळवी, आदिनाथ गोसावी, अतुल गावित, देविदास विस्पुते, प्रदीप वाघ, रितेश बेलेकर आदींच्या पथकाने केली. या कारवाईत एकूण 45 लाखांचा गुटखा आणि टेम्पो चालकाला ताब्यात घेतलंय. या कारवाईने गुटखा माफियांचे धाबे दणाणले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.